श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
नमस्कार. कोकणामध्ये जन्माष्टमीच्या वेळी नैवेद्याला काळा वाटाण्याचा सांबार, आंबोळ्या यासोबत बनवली जाते शेगलाची भाजी. कशी बनवायची ते बघूया चला. तर यासाठी मी कोवळी अशी शेवग्याची पाने आणलेली आहेत आणि ही अशीच चार पाच तासांसाठी ठेवून दिली की त्याची पाने आपोआप देठांपासून वेगळी होतात. आता यातून फक्त आपल्याला काड्या वेगळ्या करायच्या आहेत.
कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ.
आता ही पाने स्वच्छ धुवून त्यात भरपूर पाणी घालून दहा मिनिटांसाठी आपण ठेवून देणार आहोत. तोपर्यंत भाजीमध्ये घालण्यासाठी आपण एक म चार पाच लसूण पाकळ्या, मध्यम आकाराचा कांदा व दोन हिरव्या मिरच्या हे सर्व बारीक कापून घेणार आहोत. भाजीसाठी लागणारे सर्व साहित्य इथे मी लिस्ट आउट करते आहे. तर आता आपण ही वरवरची पाने अलगद काढून घेऊया, म्हणजे भाजीमध्ये ज्या काही राहिलेल्या काड्या असतील त्या खाली तळाला राहतील. भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये आपण तेल घालून घेत आहोत. तेल तापल्यावर त्यामध्ये जिरे घालून घेऊया आणि हे जिरे तडतडल्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण व हिंग घालून घेऊया. ते थोडेसे परतून घेऊया. आता यात कांदा घालून तो चांगला गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घेऊया. यानंतर यामध्ये दोन चिमूट हळद घालून लगेचच पाने घालून व्यवस्थित परतून चवीपुरते मीठ घालून झाकण ठेवून ही भाजी शिजू देऊया.
कृष्ण गोविंद हरे,
मध्ये एकदा ही भाजी पुन्हा हलवून घेऊया.
हे नाथ नारायण वासुदेव.
साधारणपणे दहा मिनिटांमध्ये ही भाजी शिजून मस्त तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण ओलं खोबरं घालून मिक्स करून घेत आहोत. आपली नैवेद्यासाठी शेगलाची भाजी तयार आहे. तुम्हीही नक्की बनवून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. चला भेटूया लवकरच. बाय.